वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर पुण्यातील मराठा समाजाने एक वेगळा निर्णय घेतला आणि मराठा समाजाच्या लग्नाबद्दल एक आचारसंहिता तयार केली आणि त्या आचारसंहितेमध्ये स्पष्ट उल्लेख केला की जास्त लोकांमध्ये लग्न करू नये, कमीत कमी लोकांमध्ये लग्न करा, लग्नामध्ये डी जे लावू नका, डी जेवर दारू पिऊन लोकांना नाचू देऊ नका, लग्नामध्ये सुद्धा जास्त पदार्थ करू नका, आहेर आणू नका आणि जास्त काही पैशांची उधळपट्टी करू नका, अशी आट त्या आचारसंहितेमध्ये ठेवण्यात आली होती. मग आता आचारसंहितेची आट ठेवण्यात आल्यानंतर काही काही जणांनी या आचारसंहितेचं नियमाचं पालन देखील केलं आणि त्या पद्धतीचं लग्न जालना जिल्ह्यातील परतूर शहरामध्ये सुद्धा पार पडलं. अगदी मोजक्याच लोकांमध्ये, दोनशे लोकांमध्ये हे सगळं लग्न पार पडलेलं होतं. यामध्ये हुंडा दिला नव्हता, हुंडा घेतला नव्हता. दोनही जे तरुण तरुणी आहेत, नवरदेव नवरी आहेत, हे उच्च शिक्षित होते, डॉक्टर होते. अशा पद्धतीचं आचारसंहितेच्या नियमांचं पालन करून जालना जिल्ह्यातल्या परतूर शहरामध्ये लग्न पार पडलं होतं. आता त्याच पद्धतीनं दुसरं एक लग्न पुण्यामधल्या कळंब या ठिकाणी पार पडलेलं आहे आणि या ठिकाणच्या टोणगे पाटील आणि पवार पाटील या दोघा जणांनी एक आदर्श असं लग्न केलेलं आहे. आणि या लग्नामध्ये ना कुठले वाजंत्री होते, ना कुठलं वराड होतं, ना घोडा होता, ना गाडी होती, ना हुंडा होता, ना पैसा होता, ना कपडे होते, ना आहेर होता. म्हणजे कुठल्याही पद्धतीनं पैशाची उधळणपट्टी न करता अगदी मोजक्याच लोकांमध्ये या ठिकाणी दोघा जणांचं लग्न पार पडलेलं आहे. आणि यामध्ये असणारी जी नवरी आणि नवरदेव आहेत हे दोघं देखील उच्च शिक्षित आहेत. यामध्ये सुद्धा दोघांनी हुंडा दिला नाही, हुंडा घेतला नाही आणि आचारसंहितेचं कठोर पालन करून या ठिकाणी लग्न करण्याचा निर्णय घेतला. कारण की लग्नामध्ये कशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात खर्च होतो, हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार असे लोक त्या ठिकाणी बोलवले जातात. मग त्यांच्यासाठी वेगळी व्यवस्था, पैशांची उधळपट्टण, मग याला आहेर द्या, त्याला आहेर द्या, याच्याकडे लक्ष द्या, हा नाराज झाला, तो खुश झाला, अशा गोंधळा गोंधळामध्ये पैशांची मोठ्या प्रमाणात उधळणपट्टी होते. आणि एका दिवसासाठी नवरदेव नवरीच्या संपूर्ण आयुष्यभर तोच पैसा कामा येऊ शकतो याचा विचार न करता काही जण अशा पद्धतीनं पैशांची उधळणपट्टी करतात. पण मात्र या सगळ्या गोष्टींवर मात करून टोणगे पाटील आणि पवार पाटील यांनी अशा पद्धतीनं निर्णय घेतला, मोजक्याच लोकांमध्ये लग्न केलं आणि हे जे लग्न केलं ते नोंदणी पद्धतीनं केलेलं आहे, रजिस्टर मॅरेज त्या ठिकाणी केलेलं आहे. फक्त दोघांना हार एकमेकांच्या गळ्यात घालून लग्न पार पडलेलं आहे. त्यामुळं अनेकांनी या लग्नाचं मोठं कौतुक देखील केलेलं आहे आणि या लग्नाचा खर्च केवळ पन्नास हजार रुपये झाल्याचं सांगितलं जात आहे आणि या लग्नाचा आदर्श अनेकांनी घेतलेला आहे आणि इथून पुढे देखील अशा पद्धतीनं लग्न करा असं आव्हान देखील दोन्ही बाजूंच्या लोकांनी केलेलं आहे. पण मात्र काही जण या गोष्टी ऐकायला तयार होत नाहीत. नाही आम्हाला हुंडा द्यायचा आहे, नाही आम्हाला हुंडा घ्यायचा आहे, याच गोष्टींवर ठाम आहेत.
त्यांनी एवढं लग्न केलं मग आम्हाला त्याच्यापेक्षा मोठं लग्न करायचं आहे, त्यांनी त्याच्यापेक्षा मोठं केलं की आम्हाला त्याच्यापेक्षा मोठं करायचं आहे. एकमेकांना मोठेपणा दाखवण्यासाठी काही काही जण स्वतःच्या जमिनी विकून लग्न प करतायत आणि त्या लग्नामध्ये महागड्या गाड्या, सोनं, चांदी, दागिने आणि अनेक वस्तूसुद्धा देत आहेत. मग याला आहेर कर, त्याला आहेर कर, त्याचा आहेर आपण घेतला होता, आपल्याला त्याला आहेर द्यावा लागन, त्याला लग्नात बोलवावं लागन, तो आपल्यावर नाराज होईल, हे आपल्यावर नाराज होईल, असं म्हणू म्हणू आत्तापर्यंत अनेकांनी पैशांची मोठी उधळण केलेली आहे. पण मात्र नंतर कोणी त्या लग्नाचं नावसुद्धा घेत नाही, कोणी मोठेपणासुद्धा देत नाही. पण मात्र काही जण फक्त मोठेपणा व्हावा, नाव व्हावं म्हणून या सगळ्या गोष्टींवर मोठ्या प्रमाणात विनाकारण खर्च करतात. आता हा लाखोंनी होणारा जो खर्च आहे तो खर्च अशा गोष्टींवर न करता तोच नवरदेव नवरीच्या अकाउंटमध्ये एफ डी म्हणून जमा करावा किंवा त्यांच्या पुढील वाटचालीसाठी तो पैसे त्यांच्या कामाला लावावा, असं देखील काही जणांनी सांगितलंय. पण मात्र आता आदर्श पद्धतीनं, आचारसंहितेच्या पद्धतीनं, अशा पद्धतीनं लग्न करणं आणि त्याला पाठिंबा देणं या गोष्टीची कोण कोण सहमत आहे हे तुम्ही अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.